पब्लिक, तुमचा सर्वांचा लाडका मी प्रतीक वायसे. आज आपण व्लॉग बनवत आहे आणि हा आपला पहिला YouTube ला व्लॉग असणार आहे. आज आपलं फलटणला शूट आहे, शूट आपलं फोटोशूट आहे आणि व्हिडिओ शूट पण असणारच आहे, कारण की आता आपल्या श्रावणीचा पण बर्थडे येतोय, त्याचं पण शूट आहे. आणि आपले सर्वांचे लाडके रील स्टार प्रगती वायसे यांचे पन्नास के होणार आहेत, त्याचं पण शूट आहे. तर आपण आज फलटणला जाणार आहे, तिकडच्या मस्ती गोंधळ काय काय होणार आहे सगळं आपण व्लॉगमध्ये दाखवणार आहे. हसा, व्लॉग बघून मजा करा आणि लवकरच तुमच्यापर्यंत व्लॉग येईल. तर चला आताच उठलोय, आता फ्रेश वगैरे होतो, तर तुम्हाला दाखवतो आज काय काय करणार आहे. एक फ्रेश वगैरे झालोय, तर आता श्रावणीचा व्हिडिओ घ्यायचा एक प्रमोशनचा, तर आता तिकडे चाललोय व्हिडिओ व्हिडिओ घ्यायचा आणि नंतर मग आपलं शूटचं तर तुम्हाला सांगितलंय शूटला जायचं. तर बघा आता आपल्याला प्रवीण कॉस्मेटिक मध्ये शूट करायचं होतं, तर हे बघा बघा इथं बघा
आप कौन?
काहीच वाटत नाहीये.
आता व्लॉग काय ते व्लॉगच म्हणतोय, शूट करणार आहे कसं काय.
कसलं शूट? अच्छा, शूट एकदम भारी एक्साइट.
श्रावणी मॅडम एक्सायटेड आहे शूट करण्यासाठी, विषयच नाही. आता इथलं शूट करून परत फलटणला जायचंय. पब्लिक शूट वगैरे चालू आहे. हे आपलं प्रवीण कॉस्मेटिक आणि हे रील स्टार श्रावणी सावंत. आपण शूट करून आलोय, फ्रेश बीच झालो, आवरले. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला आपल्या पेजवरच्या रील स्टार म्हणजे प्रगती वायसे दाखवायच्या राहिल्यात, तर चला त्यांना दाखवतो. सर्वांचे लाडके प्रगती वायसे जेवण कराय बोला त्यात ह्यांचे दातार काढणं बघितलेले हसायत ते तुम्हाला दिसतात.
या जेवण करायला. या या
लेकिन एक सेकंड, गजब बेइज्जती है।
मेथी आहे दिसली का मेथी?
फेवरेट मी ती माझी फेवरेट, मला लय आवडते. पण आमच्या आईने अजून भाकरच नाही केली, भूक लागली लय मला, भाकर दे ना, कोरडी भाजी खावा लागली.
अगं आता आवरून झाले. रील स्टार बा काय म्हणतात,
आता चाललो आहे आता आम्ही फलटणला. चला तुम्ही येताय का? फलटणला जाऊयात, मस्त शूट करूयात. मेकअप करताना एक व्हिडिओ दाखवतो, मग बघा कसं आलंय शूट.
आता शूट करायचा, धिंगाणा करायचा, मस्ती करायची, एन्जॉय करायचा आणि सगळं तुम्ही बघा, हसा बघा. आमच्या व्लॉगमध्ये खूप धमाकेदार मज्जा येणार आहे. आपल्या व्लॉगमध्ये श्रावणी सावंत, प्रगती वायसे, आदित्य वनवे, स्वतः प्रतीक वायसे आणि आमच्या मॅडम म्हणजे सगळं सूत्र तिथनं हलतं त्या म्हणजे स्वाती माने, त्या सुद्धा असणार आहेत.
त्या सुद्धा येणार.
धिंगाणा होणार, पोरं नाही ऐकणार. चला तर आता आपण चाललोय फलटणला.
हा.
दिसले का प्रगती वायसे, श्रावणी सावंत, हे आमचे ड्रायव्हर म्हणजे आमचे मित्र आदित्य भैया वनवे.
ए
दिसला का? लय पुरीन पुरींचा चॉकलेट बॉय बर का, खरंच चॉकलेट बॉय.
तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा प्रगती आणि प्रतीकच्या ब्लॉग मध्ये. तर हे दोघं येडे पोर आहेत.
विषय नाही, सोडून द्या, त्याचं काय ऐकू नका.
तुमचं काय म्हणणं?
तर ह्यो मधला जो आहे तो येड आहे, पलीकडची मा येडी आहे असं मी कधी म्हणणार नाही.
बर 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 बर.
अरे आपलं अध्यक्ष राहिले की
अध्यक्ष अध्यक्ष नको म्हणतात दाखवायला,
अध्यक्ष नका
अध्यक्ष
अध्यक्ष लाजतात
नका नका.
गाईज आम्ही लय मज्जा करणार आहे आज, तुम्ही पुढे बघाच.
लय. माझ्या म्हणजे धिंगाणा मी तुम्हाला सांगितलंय, धिंगाणा होणार, राडा
हा
नवीन गप्पा.
होणार, पोरं नाही ऐकणार.
पोरं नाही ऐकणार.
बरं आदित्य, कसं वाटतंय? पोरी तुझ्या लय फिदा असत्यात, काय विषय?
हा चुकीचा आहे, चुकीचा आहे हे सगळं चालव.
पुढं बघून गाडी चालव.
उगाच नका ट्रॉफिक जाम करायला.
गाईज मी चांगली दिसत नाहीये, कसं काय?
तिथं काय ट्रॉफिक जाम होणार आहे?
प्रगती वैसे
आपण पुढं गाडी काढायची म्हणजे कसं काढणार?
ती आता शांत आहे पण
तिला येडी म्हणा, शांत आहे,
कुठे आहे मला सांग बरं.
तुम्हाला ब्लॉग मध्ये कळलं
तिथं तुला सांगते, तुला
शांत आहे ती,
कशी आहे.
पिझ्झाच्या पिझ्झाच्या इथं
शांतचा संत येतो ते मोठा.
संत आहे संत.
त्या रोडला साईडला की ना.
तर श्रावणीला बुके आणायला जायचं,
आलेच मी बुके घेऊन. अरे बुके मग कुठे ठेवला दिसत नाहीच.
दिसतोय बुके मला. तर थांबा आता बुके दाखव.
त्याला किती राहिले?
अध्यक्षांचं स्वागत आहे, स्वागत आहे.
अध्यक्षांचं स्वागत. बरं आदित्य, मला सांग, पोरींचा तू चॉकलेट आहे, कसं वाटतं तुला कॉलेजमध्ये ही?
मी कॉलेजमध्ये जात नाही भाऊ.
हा हा कॉलेजमध्ये जात नाही पोरी, पोरी खूप ताप देतात ना, म्हणून ते कॉलेजमध्ये जात
अयो श्रावणी सावंतचं काय चाललंय?
हा
नाही.
काही ते छान बनवलाय, पाहिजे तसा,
नेमकं कसला ट्रॉफिक
भारी बुके. श्रावणी कसं वाटतंय बुके मस्त बनवलाय त्यांनी.
एकच नंबर पाहिजे तसा बनवलाय. मला लय भारी वाटतंय.
चला.
रोज हे कुणाला देणार आहे बुके? हे मला सांग.
तुझ्या आईला, तुझ्या हा असं मानलं मी.
माझ्या आईला देणार आहे म्हणजे. हा हम्म
बर, एवढं प्रेम करते माझ्या आईवर तू?
खूप.
महत्वाची गोष्ट, आमच्या बारामतीत बगळ खूप वाढल्यात, त्यामुळे ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट जास्त व्हायला लागल्यात.
बगळ्यामध्येच बागडे करते,
कारण की पोरांचं अचानक लक्ष कुठनं बी बगळ घुसलं का अचानक लक्ष तिकडं पडतं, आणि तिकडं लक्ष पडलं का मग पुढं काय होतं
बगळ्यामध्येच उठते आणि मध्येच चालायला लागते.
मला काय म्हणायचंय, ज्यांना ज्यांना बगळ हे कळलं त्यांनी कमेंट सांगा
तुम्हाला तर माहितीच. त्यांनीच कमेंट मध्ये
हा
सांगा बगळ म्हणजे काय.
सांगा, धिंगाणा करून टाका बघा यांचा.
ज्यांना नाही कळलं त्यांनी जा जाऊ द्या, छोटे बच्चे आप.
त्यांनी जाऊन द्या, त्यांनी समजून घ्या तुम्ही, नंतर समजेल तुम्हाला बगळ म्हणजे काय. बगळ खूप झाल्यात
आणि हे ब्लॉग माझ्या बर्थडे नंतर टाकायचा आहे.
का बरं? आपण वेब सिरीजच्या शूटला चाललोय.
हुशार आहेस की हुशार,
नात करते का वयस?
अगं आताच मला पाच बगळ दिसले, मला आताच पाच बगळ दिसले.
यायलाच लागतंय. प्राची काशीत तर बघा दिसतात का? हो प्राची, तो प्राची दिसले का?
अयो आपा, प्राची कुठं दिसती ला?
कुठं आहे कुठं आहे अरे कुठं
थांबा, आमच्या प्राची मॅडम दिसल्या.
टोक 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 दिसली का? दिसली का?
कुठं आहे का?
दिसत नाही मला.
काही तो उभं राहिली तुम्हाला तर काय
प्रत्येक वयसाला स्टार्टिंगला दिसले असेल.
नाही नाही, मला तर प्राची काय दिसली नाही, हिला कशी दिसली माहित नाही.
मला दिसली दिसली.
मला पण नाही दिसले.
केस मोकळे सोडले, ग्रीन कलरचा ड्रेस घातलाय.
मी आता बघितलेच नाही कोण आहेत काय नाही.
हा थांबा, आपण प्राचीला फोन करून विचारू. ग्रीन कलरचा ड्रेस घातलाय.
थांबा आपण प्राची प्राचीला विचारू.
हा, श्रावणी मॅडमनी प्राचीला फोन लावला, ऐका आता.
हा ही चोच्या कसा बसला.
हॅलो पचका कुठे आहे ग?
अयो गाई, सगळ्यात मोठा पचका झालेला आहे आपला.
अगं तुझ्यासारखी एक पोरगी दिसली,
अं, प्राची मॅडम घरी आणि श्रावणीला प्रवीण कॉस्मेटिक मध्ये प्राची दिसली.
तुझ्यासारखी एक पोरगी दिसली प्रवीण पशी ग.
ए प्रवीण पशी नाही, प्रवीण कॉस्मेटिक पशी, प्रवीण पशी नाही.
प्रवीण कॉस्मेटिक पशी.
ह्या चुका, ह्या चुका सुधरा.
ह्या चुका.
बघा
आदित्य भाईंना माझं एकच सांगणं आहे, किती बघ दिसू द्या, तुम्ही तुमच्या गाडीवरचं नियंत्रण हलवू नका, नाही तर त्या बघायच्या नादात आमचं नियंत्रण हलवचाल.
भाऊ, आपल्या गाडीवर नियंत्रण खूप भारी. बघायला तसंच ओढू दे हवेत,
हा हवेत बघ उठते बरोबर, पाण्यात जाऊन ये तिकडं.
हवेत बघा ओढू दे. कुठलं पाण्यात गेलं तर काय अडचण नाही मला.
पण आता राडा झाला पाहिजे, कोणतरी गाणी लावा जरा, ते एन्जॉय दाखवू नंतर.
गाडी गाणी लागलीच पाहिजे.
थांबा, मीच गाणे लावते, दोन मिनिटं फक्त थांबा.
लाव.
ताई, तुम्हाला आमचे अध्यक्ष माहिती आहेत का?
अध्यक्ष कोण आहेत तुम्हाला? हे, होय, थांबा थांबा थांबा, हे अध्यक्ष आहेत.
गप बस आहे प्रतीक.
अध्यक्षांचा ग- स्वागत आहे.
हा, स्वागत आहे, स्वागत.
स्वागत आहे आमच्या ब्लॉग मध्ये प्रतीक आणि प्रगती या YouTube चॅनल वर.
ठीक आहे, हा हा. धन्यवाद धन्यवाद आम्हाला घेतल्याबद्दल तुमच्या त्या काय म्हणत आभार आहे,
मंडळ आभारी.
मंडळ आभारी.
आभार आहे, आभार आहे.
चला मेन मेन.
तर प्रगती व्हायची तुम्हाला तर माहितीच आहेत. बघ कशा झाल्या, यांना उलट्या येतात, उलट्या गाडीत बसल्या यांना कुठं नेवा नाही तीच कळत नाही. त्यामुळं हसत्यात, बोलायचं तर काही इथं इथं नाही बोलणार, खाली उतरू द्या की आणि घरी जाऊन द्या की, मग कशी बोलती बघा पप्पाला.
बोलशील की मग.
हा पप्पाला सांगशील की मग करतो मग पप्पा मग काटत्यात काठी.
दादा असं करत होता. दादा
दादा
पण दादा गावतच नाही पप्पाला.
दादा लगेच बघड्या बाग भर.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही का?
सोनूचा तर माझ्या भरोसा नाही, पण आता माझा त्याच्यावर भरोसा राहिला नाही.
ह्यो कोणाचा आवाज आहे कमेंट मध्ये सांगा, ऐका.
हा ऐका आणि कमेंट मध्ये सांगा,
हे आवाज वाढव ग. एक तर आमच्याकडे नेटवर्कचा इश्यू आहे बारामती फलटणला.
फुल आवाज लावा. आणि हा आवाज तुमच्या सर्वांचा लाडका
बारामती आमची लय चांगली आहे.
खरंच.
आणि आमच्या तर काय जातला माणूस काय जाता तुकडा, इतका जवळचा माणूस आहे, तुम्ही त्याच्या भरभरून प्रेम करता.
काय तुकडा तुला अडचण काय आहे?
ऐका, नाव सांगा,
डोकेबाज नाही ना तर डोक्यातून माझ्या.
कोणाचा आवाज आहे सांगा.
माझं आयुष्य
आयुष्य
बरबाद करून खुशाल करते
माझ्या
तिच्यासाठी मी दुनियाचा त्रास भोगला, तिच्यासाठी मी दुनियाचा त्रास भोगला. तिच्या हातावर मेहंदीचा रंग लागला, माझ्या संग नाही दुसऱ्याचा संग लागला. तिच्या हातावर मेहंदीचा रंग लागला, माझ्या संग नाही दुसऱ्याचा संग लागला.
काय
सॉरी, माझ्या मैत्रिणीसोबत माझी पैज लागली होती.
गर्लफ्रेंड बनशील का माझी?
चल जेवायला.
संपलंय भाऊच, संपलंय.
ओके.
ए मेहंदीने रंगले तिचे हात र, दुसऱ्यासाठी तोडिले तिने नातर.
तर
कधी कधी मला असं का वाटतंय तू फक्त माझा वापर करतेस?
करतच होती, पण आता समजलं असेल तिला.
तर पब्लिक, आता मी एक व्हिडिओ सोडतो आणि मग पुन्हा व्लॉग मध्ये तुम्हाला दिसतो. आता आम्ही मेकअप आर्टिस्ट कशी पोचलोय, पण आम्हाला काय परफेक्ट लोकेशन माहित नाही. ते येतात नाही तोपर्यंत थांबलोय.
वर ना
खूप हाल झाल्यात मॅडमचं, खूप हाल झाल्यात.
तिकडे का? हा हा ते मागं चल गाडी.
ते आता मागं जायचंय, ते आल्यात रोडवर थांबल्यात.
गाईज काय ऐका ना, चले गाडीत बस.
आम्ही आता पोचलोय मेकअप आर्टिस्ट कशी. तर आम्ही दोघांना बघा काय काय वागवावं लागले.
काहीच काम नाही, नुसतं कामानिमित्त आणलेलं आहे आम्हाला, दुसरं काहीच नाही.
आणि थांबा, काहीच नाही काहीच नाही. काही बघितलं का?
हत्यार हत्यार कसं
हत्यार बघा, कसलं बघतोय ह्यो? कसला बघतोय, चांगलंच रिॲक्शन देतोय, रील स्टार दिसतोय ह्यो बी आम्हाला. ही बघा, ही भेटत बघा, ही भेटत कसं भेटत, त्यांचे रिॲक्शन बघ.
काही आपण भेट नाही. थांबा, हात लावा जाऊन त्याला.
दर्याला पिंजऱ्यात घालायला झाला प्रवास. काकू कसं वाटतंय तुम्हाला उलट्याहून?
मला तर नाही गाणं
काकूंच्या
तर आता आम्ही पोचलोय, थोडं ह्यांचा मेकअप चालू आहे.
ड्रायव्हर कसा ड्रायव्हर कसा नाही
आणि आमचे चॉकलेट बॉय आदित्य, तुम्हाला कसं वाटतंय?
हा चॉकलेट बॉय का अजून काय
चॉकलेट बॉय भाऊ आपल्याला घरी तरी एवढा मान असतो का? बघा ह्याला जागा खायला गेला इथं आपल्याला शिया बसतात घरी खायला जागा मागायचं म्हणलं.
प्यायला पाणी
बघा घ्या काहीतरी घ्या ह्याच्यासाठी.
बस.
एक काय असतो ज्यावेळेस पुरींना नाही का पोरांना पुरीच्या तालावर नाचावं लागतं, ही माझ्या तालावर नाचते. इकडे बघ, लोकांची बघती बघा तिकडे ती तर काय
डोक्यात बाहेरची
डोक्याच्या बाहेरची.
हा का?
हा पहिली गोष्ट मेकअपच्या आधी कशी दिसत होती तुम्ही बघा, आता बघा.
मेकअपच्या आधी बघा.
ह्याच्यानेच पोरं फसतात बघ. काय नाही,
खरंय खरंय.
तू क्या डॉक्टर बनी गेले, एक डायलॉग तेरे से पास नहीं होता.
होणार आहे मी डॉक्टर, बघ तुझीच पहिली किडनी काढते.
कसं वाटतंय मेकअप करताना?
छान वाटतंय खूप.
दोन गोष्टी सांगितल्या त्यांना.
मग अशी लय बोलूच दे, आता कशांत
आता
खाली गेलं बोलते की.
बघा असं असतं पोरींचं. मेकअप चालू आहे आतमध्ये, मेकअप तर आम्ही असं बसलोय, लय बरं होतं हे, असंच करावं लागतं.
आता कुठं
प्रगती वायसे, तुम्ही असं का करताय
मलटण काय?
मलटण? हा
सारखं? काय झालंय तुम्हाला?
हा, मलटण मध्ये जायचंय.
ये इकडं.
कुठलं मलटणच मला माहित नाही कुठं आहे.
दोन मिनिट थांबा.
तुझ्या ह्याच्या मोबाईलवर टाक बघ.
अरे कुठं काय झालंय?
किरणकडे आलोय आम्ही.
किती आणायचं ते दोघीला वडापाव सांगा लवकर, पटकीन आणायला लावल्या तुला.
मला एक
प्र- दोघीला आणजा
आज यांची जिंदगी वडापाव रे.
ए, तुमची गाडी चालवा गाडी.
कसं वाटतंय प्रगती, वडापाव खायचंय तुला?
चांगलं वाटतंय.
पटकीन आण.
हा, तू वडापाव खाणारच. तुला कसं वाटतंय वडापाव खाणार?
बरं ए, तू श्रावणी, तू किती खाणार?
अ एकच खाणार आहे मी. मला
एकच
ए तू ग
शंभर
एक
एकच वडापाव खाणार आहे ती.
बाकीच्यांना
आपल्याला नको, तुम्हाला दोघांना आणायचं.
मला बी नको. पण बघा कलाकारांची जिंदगी काय असती. हो का वडापाव दिसलं का?
स्वच्छ बघ थोडस.
ही प्रगती व्हायचे वडापाव खा खाताना बघू देतो तोंड केवढं मोठं होतं.
वडापाव होय श्रावणी हो.
दमाने दमाने चोचा चोचा दमाने.
वडापाववर जिंदगी काढावं लागते हो कलाकारांना.
नाही सरळ
तुम्हाला निसते रील्स दिसत्या, कला दिसती, पण
मला उगा सांगते डोक.
सरळ जाऊ दे.
त्या मागचं कष्ट दिसत नाही. एका वडापाववर शूट करायचं.
मला मोबाईल बघितलं की अजून उंच
सकाळ
आता आपल्याला माचीस पाहिजे, शूटसाठी माचीस लागते.
यार लय फिरवतोय काही.
तर काकू माचीस आणायला गेलेत, येतीलच माचीस घेऊन. आई बापाच्या इथं
मेन पॉइंट आहे
वायसेला पटलं मग हसते.
ह्यांची नखर, ह्या दोघींची नखर आई बापाच्या इथं.
नखर नखर हित हा बरोबर
पण भावांसोबत
लग्न झाल्यावर काय करते?
हा
बुकेच पाहिजे,
नवरा नवरा
पाहिजे
नवरा नवरा
मोठा
नवरा करा
चपटी.
मोठा
नवरा.
ऐका की पाहिजे
केकच पाहिजे,
नवरा आहे की
नवरा चांगला बनणार आहे.
फोटोग्राफरच पाहिजे.
हौशी नवरा.
पाहिजे, हा ड्रेस पाहिजे.
बघाय हाय आम्ही, हाय
बघा
बघू
बघाय नाही कुठं
की.
शकता आम्ही आम्ही नवरे बी तसलेच करणार
मिलू.
ऐक की प्रतीक.
आहे.
फायनली पब्लिक, आम्ही आता फिल्म सिटी मध्ये पोहोचलो आहे.
लोकेशन
आपल्या लोकेशन वरती पोहोचलोय फलटण मध्ये.
आणि आता शूटची खरी मजा इथून चालू होणार.
खरी मजा. एका केक साठी, फक्त एका केक साठी इतका सीएनजी घालवावा लागतोय आणि पेट्रोल घालवावं लागतंय.
एका केक साठी गाडी चालू आहे.
गाडी चालू आहे, गाडी चालू आहे.
एसी मध्ये हो का, गाडी चालू आहे.
थांबा,
हो का, एसी आवाज करतो.
गाडी चालू आहे हो का. एका केक साठी फक्त, ह्यांच्या एका केक साठी फक्त गाडी चालू आहे.
ए हे एसीत ठेव, एसीत ठेव, एसीत.
त्याला बी एसी ठेवायची का?
मग आता फुलं
बघा एसी, ह्याला सुद्धा एसी ठेवावं लागते, बघितलं का?
ह्याला बी एसीच ठेवावं लागते
राहत का नाही? ह्यासाठीच आयफोन घेतलाय.
ना.
भावांनो, ह्यांना सोडलंय आता, जरा चक्कर मारून येऊ म्हणलं.
आपण थोडी चक्कर मारून येऊ इकडून. मग
क्वालिटी ह्या साईडला नाद करती काय, रस प्यायला ये म्हणलं, रस प्यायला मग परत भेटू.
चला थोड्या वेळाने तिथं शूट चालू नंतर आपण परत भेटू.
हाय,
ते बघत व्हायचं शूटला.
एकदम भारी. कशी दिसते ते कमेंट मध्ये सांगा नक्की.
काय दमलाय ना तुम्ही?
नाही चांगली दिसत.
नाही नाही, आता फ्रेश झाली कारण की मेकअप केल्यामुळं.
बर ओके. कसं अजून लय काय काय बाकी तर तिकडं शूट चाललंय.
प्रत्येक वयसाने मी कपडे चेंज केलेले आहेत.
मी सुद्धा ड्रेस चेंज केला रील काढून. ओके, तर तुम्हाला पुढे दाखव. ए बघा शपथ, हे एका दरवाज्यात ना आता आणलं हो का जादू.
सगळी गरिबानी
कस काय जादू आहे
मायला कुठं निघलो?
मायला आईला ही कुठं आलो रे आपण?
झाडा झुडप
दुनियेत दुसऱ्या सर्गात सर्गात.
दुनियेत आलोय, दुनियेत सर्गा सावळ्यात आलोय, सावळ्यात.
फुलं अख्खे सुक.
न्यू ड्रेस अजून एक आहे, अजून एक, इतका पैसा, इतका पैसा, अजून एक ड्रेस आहे.
तिकडं न्यू ड्रेस पण इकडं काय
इथं आमचे कामवाले.
आणि आमच्या कामाले
काय भाऊ हे बघा
सूत्र, सगळं सूत्र इथनं हलत.
सूत्र हेतून हलते.
तेच फायनली आमचं पहिलं शूट झालं. तर प्रगती बघा कशी येड्यावानी चार्जर तोंडात घालून बसली. आणि ह्यो पोरगा अक्षरशः सकाळपासून ब्लॉग घेऊन घेऊन थकलाय खूप. तिच्या तोंडाकडे बघू शकता. आणि ह्यो असा कधी कधी असला सदम्यात जातो ना, कळत नाही त्याला. पोरीची आठवण येते, मग पप्पाची येते, मित्राची येते, तर स्वतःचीच येते.
बिचारा सदम्यात गेलाय. काय म्हणायचे प्रतीक? काय तुझा फर्स्ट ब्लॉग आहे, काय वाटतंय तुला, किती कसं पब्लिक करेल का सपोर्ट? काय
पब्लिक आता इंस्टाला तर काय आपल्याला सपोर्ट भेटणार नाही, YouTube ला करेल का नाही सांगू शकत नाही. आता पब्लिकच्या मनावर आहे, तुमच्याच मनावर आहे, तुम्ही सपोर्ट करा काहीतरी, कुठेतरी सपोर्ट करा, एकतरी YouTube नाही तर इन्स्टा, आणि दोन्हीकडे सपोर्ट केला तर चांगलीच गोष्ट आहे.
करा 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 भावाला YouTube चॅनलला सपोर्ट करा. तुझं काय म्हणणं आहे प्रगती?
सपोर्ट करा असं माझं म्हणणं YouTube ला.
तुम्हाला दोघांना
इंस्टाला तर काय करा नाही, पण YouTube ला तरी करा.
प्रगतीला पण करा, इन्स्टाला बी करा, YouTube ला बी करा, ह्यांच्या चॅनलला.
हे कष्ट, हे कष्ट शूट करताना हे कष्ट दिसलं का? इकडं दाखव कष्ट कष्ट. ह्यांना ओळखतच असत,
Hi guys, I am I am कोण नाही.
I am कोण नाही ओळखत असत. आत्ताच आले लय वेळानंतर, धोका दिलाय धोका. दोन वाजता येणार होते, दोन वाजता
सातारला गेलते, तिकडून आले ह्यांच्यासाठी. माहिती का
आला, तेच चांगलंय. असाच
आमच्यासाठी पाहुणे मंडळींना खायला आहे का नाही?
हाय की, हाय की खायला हाय की.
काय
आता श्रावणी सावंतलाच माहिती आम्हाला काय.
काय आहे श्रावणी खायला? पार्टी घेणार आहे तिच्याकडून आम्ही.
केक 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 खायलाय.
हो,
हा बघितलं का, केला राडा. काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे आपण आपल्या लाईफ मध्ये.
ओके, त्या कोण फ्रेंड ना?
बस तीन शब्द पाहिजे. ये मेरी फ्रेंड है गाइस, ये मेरी फ्रेंड है, देखो इसका भी धोखा मिला है इसको.
केक कापायच्या अगोदर कसा खाऊन बोट नाही सुधारणार, नाही नाही सुधारणार, नाही सुधारणार, नाही सुधारणार. एक नाईटला आपलं शूट चालू आहे. कसं आहे बघा, नाईटला शूटला खरंच खूप भारी लोकेशन आहे फलटणमध्ये, मलठण या ठिकाणी. ओके शिजू का प्रगती वायसे हे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बसले.
मला पैसे पिटलं. हे बघा काम कसा करतोय. ह्याचं काम कर फक्त, याला कामाला आणलाय पाचशे रुपये. शूट चालू आहे बघा किती जण आहेत. आद्या फोटोग्राफर, मॅडम. काकू कसं वाटतंय? फायनली आपलं शूट झालेलं आहे. तर कसं वाटलं श्रावणी शूट करून?
खूप छान पाहिजे होतं त्यापेक्षा पण खूप भारी शूट झालं.
कुठला बी रस्ता गेला चौकात निघणार आहे ना.
एक नंबर एन्जॉय तर लय केलाय, पण त्या ब्लॉग मध्ये काही काही क्लिक्स घेता नाहीत आले, त्यासाठी सॉरी.
प्रगती वायसे
आहे का नाही?
हा
आमचा प्रतीक थोडा कंटाळलेला पण थोडा एडिटिंग मध्ये पण बिझी होता, That's why.
बिझी होतो. हा
आणि ह्या आमच्या मॅडम काय ब्लॉग घेतच नाहीत, आळशी आळ आळशी घोडा आहे, आळशी घोडा.
आयशी आयशी. बघा कसं वाटलं?
एक नंबर मनासारखे फोटोशूट झाले माझ्या, मला खूप आनंद.
ह्यांचं पण फोटोशूट झालंय.
गोष्टी आता आम्ही गाणे ऐकत
गाणे ऐकत आता आम्ही पुन्हा बारामतीला चाललेलो आहे आपल्या गावात.
एम एच बेचाळीस बारामतीकर.
एम एस बेचाळीस किंग ऑफ.
लेस नव्हते केले पण आता गेलो.
मग आम्हाला कंटाळा आलाय, करावं लागतं. आपले कोणतरी पुढे जाण्यासाठी आपल्याला आनंद होतोच. नवीन नवीन बुके आणलेला शूटसाठी. कसा आहे नाद करता काय झालंय आता शूट.
दोन दोन नाद करता काय?
आता आपण बारामतीला निघालेलो आहे.
दोन बुके.
मध्ये आधी कुठं थांबलो तर नक्कीच तुम्हाला दाखवेल, नाही तर डायरेक्ट बारामतीमध्ये भेटू. पब्लिक फायनली आपण घरी पोचलोय. मधला शूट काय दाखवता आला नाही, कुठं काय थांबलो नाही आम्ही. आणि गाडीत तर धिंगाणा चालूच होता, पण जरा जास्त नाही का धावपळ झाली, ह्याच्यामुळे जरा असा अशक्तपणा आला एक प्रकार, त्यामुळे काय मधलं सीन दाखवला नाही. घरी आलो, पहिलं फ्रेश झालो, पहिलं फ्रेश झालं आणि पहिलं म्हणजे नाही का फ्रेश होऊन मग आता आपण पोचलो आहे. तर आजचा हा आपला श्रावणीचा बड्डे आणि प्रगतीचे पन्नास के चा शूट झालेला आहे आणि आपला हा व्लॉग इथंच संपत आहे. जर लवकर आपल्याला सबस्क्राईब करा, तर असेच आपल्याला अजून भरपूर व्लॉग बघायला भेटणार आहेत. तर भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये.